बातमी पुणे रेव्ह पार्टी संदर्भात प्रांजल खेवलकरची सखोल चौकशी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या महिला आघाडीची महिला आयोगाकडे ही तक्रार आहे. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा प्रज्ञा खोसरे यांच्या संस्थेमार्फत ही तक्रार दाखल केली गेली आहे. खेवलकर प्रकरणामागे रॅकेट असल्याचा संशय हा व्यक्त केला गेला आहे, त्यामुळे सखोल चौकशी केली जाईल.
हे विद्येचं माहेरघर आहे आणि अशा ठिकाणी जर आपले मुलं आपण तिथं ठेवतो आणि जर पालकांना हे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्यांच्यामध्ये, ते आम्हाला सांगतात की ताई याच्याबद्दल कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. त्या संदर्भामध्ये मी स्वतः माझ्या संस्थेतर्फे मी महिला आयोगाला तशीच रीतसर तक्रार दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो, त्यांचं काम ते प्रॉम्प्ट करतच आहेत, पण त्या संदर्भामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
प्रांजल खेवलकर यांची सखोल चौकशी केली जाईल. या प्रकरणी आता पोलिसांना तशी विनंती करण्यात आलेली आहे, तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, त्यामुळे प्रांजल खेवलकरची सखोल चौकशी होण्याची शक्यता आहे.